Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी गेले दहा ते बा बारा ते तेरा वर्ष झाले तरकारीमध्ये.
तरकारी.
असा प्लॉट बाबा चाळीस पन्नास पंचावन्न दिवसात झाला की येल डम्पिंग होणं, माल खराब होणं ही समस्या जाणवायला लागली.
हं, हं. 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 बर.
रिझल्ट आल्यापासून आम्ही ते बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस ही इस्रायलची खतं जी आहे ती पूर्णपणे सोडली.
हं. पूर्णपणे म्हणजे कसल्याही प्रकारचा तो
एक ही चिमट ही आता आपल्याकडे आपल्या शेडमध्ये एक चिमट सुद्धा कुठलं खत नाही. आणि माल हाती लागायला ही सेकंड बेडवरचा प्लॉट आहे.
माल तुमचा हाती लागा लागला. सेकंड बेडवर, ह्याच्या आधी खरबूज होत,
ह्याच्या अगोदरचा खरबूज प्लॉट काढून आपण त्याच्यावर कलिंगड केलं, काही केलं नाही, त्याच प्लॉटात लावलं.
त्याच्यावर केले ते.
सेकंड बेडवर प्लॉट कलिंगडाचा सक्सेसफुल होत नाही.
हं.
गेल्या वर्षीपासून मी सेकंड बेडवर कलिंगडाचा प्लॉट सक्सेस करतो.
कर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे अं, कलिंगडाच्या प्लॉटवर. हे Rama Agrotech कंपनीचं नियोजन वापरून कलिंगड कशा प्रकारे येतं हे आज आपण इथं या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर क आपल्या औषधाचा आलेला रिझल्ट तर आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी त्यांची ओळख सांगावी.
मी संतोष कुंडली कदम, मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. बरं कदम साहेब, तुम्ही गेली दोन चार वर्ष झालं, म्हणजे मी येता जाता पाहतो बरं का, अं, तुम्ही खरबूज, कलिंगड, टोमॅटो कंटिन्यू पिकं येते तुमच्या रानामध्ये आणि ह्यामध्ये तुम्ही आता मास्टर झालेला आहे बरोबर. तर Rama Agrotech कंपनीचं नियोजन ज्यावेळेस मी आल्यानंतर तुम्हाला दिलं, आज दोन वर्ष झालं तुम्ही Rama Agrotech कंपनीचं कस्टमर आहोत. कलिंगडासाठी असू द्या, टोमॅटोसाठी असू द्या, खरबूज पिकासाठी असू द्या, सेटिंग अवस्थेत असू द्या किंवा फुगवणीत असू द्या, तुम्ही प्रत्येक वेळी कंपनीच्या औषधाचा यूज केलेला आहे. यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला बाबा, काय फरक पडलं, काय अनुभव आला तुम्हाला
मी गेले दहा ते बा बारा ते तेरा वर्ष झाले तरकारीमध्ये.
तरकारीमध्ये?
कारण तरकारीमध्ये असताना मी पहिले पूर्णपणे एक एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस ही वापरत होतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण पहिले मला वर्षे दोन वर्षे रानाच्या अंगात जोपर्यंत रग आहे, ताण आहे, तोपर्यंत थोडं काय ते जाणवलं नाही.
बर बर बर.
ज्या वेळेला मला ते जाणवायला लागलं, असा प्लॉट बाबा चाळीस पन्नास पंचावन्न दिवसात झाला की येल डम्पिंग होणं, माल खराब होणं ही समस्या जाणवायला लागली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 बर बर.
मग तुमची आपली भेट झाल्यानंतर परत त्याला तुम्ही म्हणला बाबा हे वापरून बघा. मग तुम्हीच आम्ही एकदा वापरून बघितलं, त्यावेळेस आम्हाला घे हां समृद्धीचं समजा प्रॉडक्ट वापरून बघा.
हम्म. बायोसमृद्धी मी त्यावेळेस दिलं तुम्हाला.
मग त्यावेळेस आपण तो प्लॉट वापरला.
हम्म. हम्म.
वापरल्यानंतर त्या वर्षी आम्हाला थोडा रिझल्ट आला.
हम्म. हम्म.
रिझल्ट आल्यापासून आम्ही ते बारा एकसष्ट एको एकोणीस ही जी रिझल्टची खतं जी आहे ती पूर्णपणे सोडून
हम्म. पूर्णपणे म्हणजे कसल्याही प्रकारचं तुम
एक ही चिमट ही आता आपल्याकडे आपल्या शेडमध्ये एक चिमट सुद्धा कुठलं खत नाही तसलं.
खत नाही तुम्ही कन बॅग Rama Agrotech company
बॅग म्हणून कुठलीच नाही. Rama ॲग्रोटेकची ज्ञानशक्ती, समृद्धी, ज्ञानो ज्ञान बायोसृष्टी ही तीन स्टेप आम्ही कंपल्सरी टमाटा, खरबूज, कलिंगड शाला फॉलो म्हणजे कंपल्सरी तीन दोन तीन वर्ष आम्ही करतो.
हम्म. बायोसृष्टी हम्म, हम्म. त्याला तुम्ही फॉलो करता. बरोबर. आणि
त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यामुळे येल डम्पिंग होणं ही प्रकार थोडं कमी आज जाणवलं आणि माल हाती लागायला लागला.
कमी आलं. हम्म. माल तुमचा हाती लागा लागला. बरं.
आणि आता ह्या आपण जे कलिंगडाचा प्लॉट घेतलेला आहे ही सेकंड बेडवरचा प्लॉट आहे.
हम्म. हम्म. सेकंड बेडवर ह्याच्या आधी खरबूज होत,
ह्याच्या अगोदरचा खरबूज प्लॉट काढून आपण त्याच्यावर कलिंगड केलं, काही केलं नाही, त्याच हॉलात लावलं, होल सुद्धा बदललेला नाही.
त्याच्यावर केले केलं. बरं बरं. त्याच हॉलामध्ये रोपं लावली.
त्यात
त्यानंतर रामा ॲग्रोटेक कंपनीचं ज्ञानशक्ती असू द्या, समृद्धी असू द्या, ते सोडत आहेत.
ते सोड
आता सध्या ह्या प्लॉटला किती दिवस झाले
ह्या प्लॉटला आपल्याला सदोतीस ते अडतीस दिवस झाले ला लागून
लागवड केल्यापासून? सदतीस अडतीस दिवस. आता ह्या ह्याची कलिंगडाची साईज आहे एक किलो ते दीड किलोच्या आसपास फळ आहे, दीड किलोच्या आसपास फळ आहे.
साईज ही आली आहे हा दीड किलो आसपास.
मग हे म्हणजे असं लोकांचं समज आहे सेकंड बेडवर प्लॉट आहे.
नाही, मला बऱ्याच लोकांनी सांगितलं सेकंड बेडवर प्लॉट कलिंगडाचा सक्सेसफुल होत नाही.
हम्म हम्म.
कशामुळे शक्य झालं?
कारण मी गेल गेल्या वर्षीपासून मी सेकंड बेडवर कलिंगडाचा प्लॉट सक्सेस करतोय.
कर बरं, हे कशामुळे शक्य झालं?
ही फक्त आपण रा रामा ॲग्रोटेकचे वापरले तेव्हापासून सक्सेसफुल झाले.
हम्म.
कारण फळ काय ऑटोमॅटिक मोठं होतंच, त्याचा काय विषयच नाही.
बरं बरं. हम्म हम्म हम्म.
फक्त त्याचा येल टिकणं आणि येल टिकवणं समजत नाही.
हम्म हम्म हम्म. सगळ्यात महत्त्वाचं ती तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून साध्य केलं.
खाली फक्त काय नाही, फळ सेटिंग होतंय, फळ लागतंय, समजत आहे.
हम्म हम्म हम्म.
फक्त यालाची क्वालिटी आणि येल कडपणे टिकणं महत्त्वाचं, बाकी काही नाही.
महत्त्वाचं असतं. बरं बरं.
ही येल जर कडपणे त्यांच्या पाच सत्तर दिवस टिकला, फळ ऑटोमॅटिक चार ते पाच किलोच्या पुढं इझी नग जातो, काय सुद्धा अडचण.
बरं बरं. बरोबर बरोबर बरोबर
आणि जर तुमचा येलच पन्नास दिवसात डम्पिंग झाला, त्या फळाचा विषय संपला.
बरोबर बरोबर. आणि कलिंगड्यामध्ये सहसा हेच प्रॉब्लेम आहे डम्पिंग होण्याचे, तर माल अर्धाच हाती लागतो, अर्धा हाती लागत नाही.
हां, डम्पिंग होणं फक्त येल डम्पिंग झालं, येल डम्पिंग न होणंच खरं महत्त्वाचं काम आहे.
बरोबर. बरं, रासायनिक शेती आता जी लोक करते ती किंवा भरमसाठ बेडमध्ये असू द्या, बॅगा सोडणं असू द्या कंटिन्युअस आणि जैविक त्याला पर्याय, आता ही काळाची गरज बनली का?
काळाची गरज नाही.
हम्म.
रासायनिकवर आता इथून पुढं अवलंबून राहणं चुकीचं आहे.
चुकीचं.
जर रासायनिकचा जास्त अतिवापर झाला तर दोन ते तीन वर्ष शेती फेकून शेती परत नापीक शेती चालू
बर. शेतीचा पोत घसरत चाललाय,
पूर्णपणे. पी एच बिघडे, समतोल पी एच समतोल बिघडला.
मातीमधलं समतोल बिघडलेला जमिनीचा. ह्याला कुठेतरी बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला गावखत असू द्या किंवा जैविक उत्पादन असू द्या, मळे असू द्या, गांडूळ खत असू द्या, जैविकचा वापर करणं गरजेचं आहे.
गावखत असू द्या, आपली मळे असू द्या, गांडूळ खत असू द्या, जैविकचा वापर करणं महत्त्वाचं.
तर ह्या जमिनीचं पोत टिकून राहतं.
फक्त रासायनिकचा वापर केला तर तुमचं फवारण्यासाठी कर केलं तर चालू शकतं.
नॉर्मल फवारणी तुम्ही घेऊ शकता.
हां, बाकी वातावरण बदल तसं फक्त रासायनिकच्या फवारण्या, पण जमिनीतून जे रासायनिक खत आहे त्याचं प्रमाण कमीत कमी आपण जवळजवळ सत्तर टक्के कमी केलं पाहिजे, तरच पुढे शेती टिकते, नाही तर टिकत नाही.
ते काय वातावरण बदललेलं आहे, त्या वातावरण बदलण्यानुसार तुम्हाला ते तेवढ्या फवारण्या घ्याव्या लागतील. हम्म. कमी केलेलं टिकत नाही. मग आता हे जे कलंगड्याचा प्लॉट आलेला आहे, अं, ह्यामध्ये किती उत्पन्न निघेल असं तुमची अपेक्षा?
माझ्या अपेक्षा कमीत कमी आठ हजार रुपये ती मी सरासरी सरासरी एका याला तीन किलोच आवरेज धरले सरासरी, तरी सुद्धा माझ्या हिशोबानं पंचवीस टन माल निघाला पाहिजे.
हम्म. बर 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 पंचवीस टन माल निघू शकतो.
तीन किलोच पकडले फक्त तरी.
हां, तीन किलो फक्त.
तरी तीनच किलो धरलेला आहे आपण.
आताच एक किलो आहे म्हणल्यावर काय साईज जाईल फळाची?
मी सरासरी आठ हजार झाडं, आठ एक चोवीस पंचवीस टन माल निघू शकतो, माझी शंभर टक्के गॅरंटी.
सरासरी आठ हजार झाडा निघू शकतो. बरोबर बरोबर.
सेकंड बेलला आणि किती निघल्यावर किती निघले
<laughs>
<laughs>
सेकंड स्टेपमध्ये घेतलेला आहे. पहिलं खरबूज खाल्लेलं आहे, त्यामुळे याचा अर्थ पहिला काय भरलेला नॉर्मल बेसळ वगैरे असेल त्याचं
हां.
तेवढंच, बाकी काय नाही.
तेवढंच, बाकी काय नाही. बाकी सगळं रामा ॲग्रोटेकच्या नियोजनावर, लिक्विड खतावर हे सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हां,
अं, बरं, आसपासचे जे शेतकरी आहेत म्हणजे मानेगाव आता पूर्ण गट मोठा आहे, माढा तालुक्यातला मोठा गट, हे कलिंगड असू द्या, खरबूज असू द्या, टोमॅटो, यासाठी रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं आहेत कशी आहे ती बाबा लोकांना सांगण्यासारखी आहे ती, रिझल्ट कसं आहे त्याचं?
मोठं नाही नाही, लोकांनी वापरायला पाहिजे, काय सुद्धा अडचण नाही.
हम्म. काही अडचण नाही लोकांना, रिझल्ट हंड्रेड पर्सेंटेज,
शंभर टक्के रिझल्ट आहे, काय सुद्धा अडचण नाही.
काय सुद्धा अडचण नाही.
कारण मी स्वतः तीन वर्षाला अनुभव घेतो, त्याच्यामुळे मला काय
तीन वर्ष झालं तुम्ही वापरताय, तीन वर्ष झालं तुमचा अनुभव आहे.
मी गॅरंटी असून
बरोबर बरोबर. अं, हे होते शेतकरी संतोष कदम. गेली तीन ते चार वर्ष झालं अं, तरकारी पिकामध्ये, अं, मी लय लांब म्हणत नाही, दहा वर्ष झालं टोमॅटो, कलिंगड, खरबूज हे पिकामध्ये तुम्ही आज जवळजवळ मी म्हणतो मास्टर झाला त्यामध्ये.
दहा दहा वर शिमला मिरची.
आणि हे असंच कुठल्याही कुठल्याही लोकांचं किंवा प- कंपन्यांचं प्रोडक्ट वापरत नाहीत, पण रामा ॲग्रोटेकनं त्यांना एक वेळेस फक्त बायोसमृद्धी वापरायला लावलं होतं. त्यानंतर जे सिस्टीम चालू झाली, आज पूर्ण त्यांचं जवळजवळ पाच सात एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रावर ही अशीच लागवड असते कलिंगड, खरबूज, टोमॅटो. संपूर्ण रामा ॲग्रोटेक कंपनीचं नियोजन आपण त्यांना दोन वर्ष झालं देतोय आणि त्यातून ते शेतकरी समाधानी आहेत. त्यांच्या जोडीनं जे आसपासचे जे शेतकरी आहेत मानेगाव गटातील वगैरे, आज अं, बऱ्याचशा त्यांनी मला कनेक्ट करून दिलेली लोकं आहेत ती, त्यांना लोक सजेशन केले आणि त्यांना फॉलो करणारा बराचसा अं, शेतकरी वर्ग आहे जो खरबूज, कलिंगड हा पिकं करतो. तर मी कदम साहेबाचं धन्यवाद मानतो
वेळ दिला.
की मुलाखत दिली आणि अं, तुमच्या आभारी. आता सध्या जो माल आहे तो एक किलो दीड किलोच्या आसपास आहे. हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण एखादा अजून एकदा व्हिडिओ शूट करू आणि भेटूया नेक्स्ट भागामध्ये.
चालेल.
धन्यवाद.